नंदुरबार लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आता चांगलीच चुरशीची होणार आहे. अनेक पक्षांनी आपला उमेदवार या निवडणुकीत उभा केला आहे. आज शेवटच्या दिवशी बहुजन समाज पार्टीतर्फे देखील उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला असून बहुजन समाज पार्टीचे उमेदवार आनंदा कोळी यांनी नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी आपले नामांकन दाखल केले. जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांनी बसपाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शांताराम तायडे, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब ब्राह्मणे, जिल्हा प्रभारी जितेंद्र तायडे, महिला अध्यक्ष प्रमिला जाधव यांच्या समवेत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करणे तसेच जिल्ह्यात नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवण्यावर आमचा भर राहणार असून आदिवासी व वंचित लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी बहुजन समाज पक्षातर्फे आनंदा कोळी उमेदवारी करीत आहेत. या निवडणुकीत आमचा विजय निश्चित होईल असे बहुजन समाज पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शांताराम तायडे यांनी सांगितले.
आनंदा सुखलाल कोळी यांची आम्ही उमेदवारी या ठिकाणी सादर केलेली आहे. खरं तर या देशामध्ये फुलेशाहू आंबेडकर विचारावर आधारित समतामूलक समाजव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी बहुजन समाज पार्टी कार्य करते आहे. बहुजन समाज पार्टी केवळ एक पक्ष नसून एक आंदोलन आहे. आता सध्या देशामध्ये जे काय निवडणुका होतात ह्या निवडणुकांमध्ये फक्त श्रीमंत लोक, दबंग लोक धनबल बहुबल वापरूनच निवडणुका जिंकतात, परंतु त्याच्यातही बहुजन समाज पार्टी लोकशाही लोकशाही निर्मिती करण्यासाठी सर्वसाधारण माणसालासुद्धा निवडणुकीमध्ये उभं करून त्यांना निवडून पण आणलेलं आहे आतापर्यंत, आणि ते तोच प्रयोग आम्हाला या ठिकाणी करायचा आहे. आणि खरं तर आदिवासींचा विकास कसा होईल, आदिवासींना पेसा कायदा कसा लागू करता येईल, आणि आजपर्यंत अनेक नेते झाले परंतु त्यांनी तर त्यांचं त्यांचं स्वतःचंच भलं केलेलं आहे, परंतु आमचा आदिवासी बांधव आहेत ह्या ठिकाणी जे संपूर्ण देशभरामध्ये आदिवासी फार मोठ्या प्रमाणात जो काय अन्याय अत्याचार होतोय, दलित शोषितांचा जो काय अन्याय अत्याचार होतोय, त्याला जर खऱ्या अर्थाने मुक्ती मिळवायची असेल तर ह्या देशामध्ये बहुजन समाज पार्टीचं सरकार आणण्यासाठी सुश्री बहन मायावती खूप मोठ्या कष्ट हिमतीने या ठिकाणी आम्ही निवडणूक लढवत आहोत. लाल कोळी आमचा उमेदवार आहे आणि अतिशय त्यांचं समाजामध्ये लोकांकरता, गरीब लोकांकरता कोणी काम करत नाही, पण हे आनंदा सुखलाल कोळी गरीब लोकांसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना सहकार्य करतात, काम करतात, त्यांच्या अडी अडीअडचणी सोडतात, आंदोलन करतात, उपोषण करतात आणि असा गरिबातला उमेदवार आम्ही या ठिकाणी दिलेला आहे.
नंदुरबार लोकसभा आजच्या दिवशी आम्ही फॉर्म भरलेला आहे. आमचा मूळ उद्देश इथे असा आहे की नंदुरबार जिल्ह्यात विविध आदिवासी समाजाच्या समस्या आहेत. इथे जरी आमदार खासदार झाले असतील, मंत्री झाले असतील तरी त्या समस्या सुटलेल्या नाही आहेत. आमच्या अतिदुर्गम भागामध्ये पहाडे तशाच्या तसेच आहेत, रस्ते तसेच्या तसेच आहेत, शैक्षणिक सुविधासुद्धा ते वंचित आहेत. तरी बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या समस्या या अशा समस्यासाठी आमचा आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि बहीण मायावती यांच्या आदेशाने आदिवासी समाजाचा कसा इथे विकास होईल या यासाठी आम्ही इथे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.